नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, 20-21 तारखेपासूनच जो बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार, चक्राकार दाब तयार झाला आहे, त्याचा प्रभाव हा विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या ठिकाणी 24 तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. आणि तो चक्राकार दाब हा विशाखापट्टणम तसेच येऊन तो परत समुद्रामध्ये, अरबी बंगालच्या उपसागरामध्ये आतल्या साईडला तो विलीन होत आहे 25 तारखेला. आणि त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात 26 तारखेपासून तो विलीन झाल्यानंतर फक्त बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेले आहे. आणि त्यामुळं भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम या ठिकाणाहून एक पावसाळी वातावरण हे हैदराबाद मार्गे तसेच भुवनेश्वर या ठिकाणाहून ते नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होत आहे. तर शेतकरी मित्र, हे वातावरण 26 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाळी वातावरण होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहू शकते. पाहिला असता शेतकरी मित्र, महाराष्ट्रात 26 तारखेपासूनच महाराष्ट्रात ढगाळ वातावरण होण्यास सुरुवात होणार आहे. आणि 26 तारखेला जवळपास पाहिला असता नागपूर साईडला तसेच चंद्रपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि चंद्रपूर, नांदेड या भागामध्ये 26 तारखेला थोडंफार नॉर्मल पावसाचा अंदाज आहे. तसेच नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. आणि 27 तारखेला देखील नागपूर, चंद्रपूर, अकोला, संभाजीनगर भागामध्ये 27 तारखेला देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे अकोला, चंद्रपूर या ठिकाणी. आणि शेतकरी मित्र, 28 तारखेला विदर्भ साईडला पावसाचा अंदाज आहे. आणि 29 तारखेला देखील वातावरणात खूप बदल होत आहे. आणि 29 तारखेला विदर्भ साईड, जळगाव, अकोला, तसेच नागपूर, संभाजीनगर, जालना या भागामध्ये पावसाळी वातावरण तयार राहणार आहे आणि पाऊस पडण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, एक लक्ष ठेवायचं आहे, हा काही पावसाळा नाही, हा एकदम अवकाळी पाऊस असल्यामुळं हे जरी वातावरण तयार झालं, हे वातावरण कधी पण संपुष्टात येऊ शकते. कारण जो बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार झाला तो पूर्णतः संपुष्टात आला आहे. त्यामुळं फक्त महाराष्ट्रात त्याचा प्रभाव हे ढगाळ वातावरण होऊन पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यामुळं हा पाऊस सध्या तरी दाखवत आहे, परंतु पुढील आणखी एक दोन दिवसामध्ये हा पाऊस संपुष्टात देखील येऊ शकतो. हा आपण हवामान अंदाज लक्षात ठेवायचा आहे. तरी शेतकरी, बंगालच्या उपसागरामध्ये एकदम पावसाळी अशी परिस्थिती निर्माण तयार झालेली आहे. एक चक्राकार दाब तयार झाला आहे बंगालच्या उपसागरामध्ये. त्यामुळं चेन्नई, हैदराबाद, तेलंगणा या ठिकाणी तर पाऊस आहे, परंतु महाराष्ट्रात त्याचा प्रभाव हा कितपत जाणवणार आहे हे 26 तारखेला, 26 तारखेपासून समजण्याचा अंदाज आहे. तोपर्यंत तरी वातावरण हे कोरडे राहणार आहे आणि थंडीत वाढ ही सातत्याने राहतच राहणार आहे. परंतु 24 तारखेपासून थंडीचे प्रमाण हे थोडेफार कमी होणार आहे. 22, 23, 24, 25, 26 ते 27 तारखेपर्यंत थंडीचे प्रमाण कमीच राहणार आहे, कारण हे ढगाळ वातावरणामुळं थंडीचे प्रमाण हे कमी राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, इतर राज्यामध्ये तसेच महाराष्ट्रात आज 20 तारखेला, 20-21 तारखेला वातावरण एकदम खूप स्वच्छ असे राहणार आहे. कसल्याच प्रकार पावसाचा अंदाज नाही, फक्त आंध्र प्रदेश या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, 19, 20 ते 26 डिसेंबर या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार दाब तयार झालेला आहे आणि भुवनेश्वर या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी वातावरण खूप तयार झालेलं आहे. तसेच परंतु शेतकरी मित्र, 26 डिसेंबर ते 2 जानेवारी या दरम्यान महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा तसेच नाशिक या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. 26 डिसेंबर ते 2 जानेवारी या दरम्यान म्हणजे मधल्या काळामध्ये पाऊस हा पडू शकतो असा IMD मॉडेलने अंदाज दाखवला आहे. तसेच इकडे पाहिला असता शेतकरी मित्र, 2 जानेवारी ते 9 जानेवारी तसेच 9 जानेवारी ते 16 जानेवारी या दरम्यान कसल्याच प्रकारचा पाऊस नाही आणि ढगाळ वातावरण देखील नाही. वातावरण हे देशामध्ये पूर्णतः कोरडं राहण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.